विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. वळसंग येथे श्री रामलिंग चौडेश्वरी मातेचे हुबेहूब चित्रीकरण. दक्षिण सोलापूर. आज वळसंग येथे श्री रामलिंग चौडेश्वरी मातेचे हुबेहूब चित्रीकरण वळसंग येथील एक भक्त अजय मल्लीनाथ माणोकजी यांनी आज चित्रीकरण करण्यात आले आणि त्यांची मुलाखत देताना सांगितले.
बापूजी, राहणार वळसंग आणि मी 2 वर्ष झालं ATD second इयरचा कोर्स माझा कंप्लीट झालेला आहे आप्पासाहेब काडादीमध्ये, सोलापूरमध्ये.
तुम्ही चित्रकला हे जे काढत होता, तर यामध्ये तुम्हाला फिलिंग काय वाटलं? म्हणजे काढण्यात काय असं अडचण आली किंवा भीती?
काढण्यात अडचण म्हणजे हे जे बोर्ड आहे, ते फार काळ जुनं असल्या कारणानं हे जे खपळ्या निघालेल्या आहेत, त्यामुळं जे माझं पेस्टलचं कलर आहे, ते कलर छान जे सॉफ्ट आहे ते बसीना झाले.
म्हणजे बोर्ड हे क्लीन नाही आहे? म्हणजे सॉफ्ट नाही आहे.
क्लीन नाही आहे. हां, बोर्ड हे सॉफ्ट नसल्यामुळे थोडा काढताना अडचण आला. तरीसुद्धा मी जे काढण्याचं, हुबेहूब काढण्याचं जे प्रयत्न आहे मी केलेला आहे.
Thank you, आभारी आहे. आणि यात्रेबद्दल, श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा आहे, त्यानिमित्त तुम्हालाही आमच्या विश्व 24 न्यूजकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.